शिक्षकाने पत्नीस काठी आणि बेल्टने केली मारहाण. माहेरी जाण्याच्या येण्यावरून शिक्षकाने पत्नीस काठी आणि बेल्टने मारहाण केली. या प्रकरणी प्रणाली सुमित कांबळे वयवर्ष एकतीस यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. फिर्यादी आणि संशयित हे नात्याने पती पत्नी असून पती सुमित सत्याप्पा कांबळे वयवर्ष सदतीस, राहणार पार्वती बंगला, गव्हर्नमेंट कॉलनी, विश्रामबाग हे एका खाजगी शाळेत शिक्षक आहेत. पती पत्नी माहेर जाण्यावरून त्या दोघांच्यामध्ये वाद झाला होता. तू माहेरी जायचे नाहीस असे पती म्हणत होते, तर माहेरून परत आल्यावर रविवारी साडेपाच वाजता तू उशिरा का आलीस या कारणाने त्याने पत्नीस बेल्टने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तर पतीने पत्नीच्या वडिलांना शिवीगाळ केली. म्हणून फिर्यादी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात कायदेशीर तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी पती विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे.